बघा मित्रांनो, राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने एक अभ्यास गट गठीत झाला आहे, म्हणजे गठीत करण्यात आलेला आहे. आणि ज्या गोष्टीची आपल्याला 2023च्या सुरुवातीपासून एक कुणकुण लागलेली होती की जिल्हावाईज शिक्षक भरती होणार किंवा जी काय आहे विभागवाईज भरती होणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने, म्हणजे काही दिवसांपासून यापेक्षा जास्त मला असं वाटतं की 2022ची भरती प्रक्रिया, जी 22ची भरती प्रक्रिया म्हणजे आपली जी 23ची एक्झाम झाली तेव्हापासून कुठेतरी आपण असं ऐकत होतो की विभागवार भरती प्रक्रिया होणार आहे आणि परंतु ती परीक्षा आपली अगोदर झाल्यामुळे तशी गोष्ट घडली नाही. परंतु आता कुठेतरी जिल्हानिहाय पुढची भरती प्रक्रिया जी आहे शिक्षक भरती जिल्हा स्तरावर जिल्हानिहाय अथवा विभागवार शिक्षक भरती होणार आहे आणि याच्यावर कुठेतरी 100% शिक्कामोर्तब झाला आहे असं मी म्हणेल, कारण यासाठी आता एक अभ्यास गट नेमला आहे, त्याचा शासन निर्णय बाहेर आला आहे आणि आता लवकरच नवीन शासन निर्णय निर्गमित होऊन आपली येणारी 3rd TET नंतर जी भरती होणार आहे ती जिल्हावाईज अथवा मग विभागावाईज भरती प्रक्रिया होणार आहे. मग आता बऱ्याचशा जणांचे वेगवेगळे कॉम्प्लिमेंट्स आहेत, म्हणजे कमेंट्स आहेत की योग्य अयोग्य काय कसं. तर मी तुम्हाला अगोदरही म्हटलं होतं की आपले माननीय शिक्षण मंत्री जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आहेत तर त्यांचा सुरुवातीपासून कुठेतरी एक कल होता सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे म्हणा किंवा कोकणाकडे विभागवार भरती करण्याकडे, सुरुवातीपासून त्यावर वक्तव्य केली गेली, परंतु परीक्षा अगोदर झाल्यामुळे या भरतीमध्ये तसं काही त्यांना करता आलेलं नाहीये. आणि यापूर्वीची जी भरती प्रक्रिया आपली झाली आहे ती केंद्र पातळीवर झाली, म्हणजे केंद्रीय पद्धतीने झाली, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक परीक्षा होऊन मेरिट देखील सेमच एकच लागणार होतं. परंतु आता काय होणार, जसं की तलाठी भरती झाली, पोलीस भरती झाली किंवा अन्य ज्या काही जिल्हा परिषदांच्या भरती प्रक्रिया झाल्या त्या प्रकारे शिक्षक भरती देखील जिल्हावाईज व्हावी अथवा शिक्षक भरती विभागावाईज, जिल्हावाईज करता येईल की विभागावाईज. त्याचबरोबर पवित्र पोर्टलमध्ये काय त्रुटी आढळल्या त्या त्रुटींवर अभ्यास करून मग त्यासाठी एक अभ्यास गट नेमणार आहे आणि मग जी पुढची भरती प्रक्रिया आहे त्यानुसार होणार आहे. तर याचा म्हणजे बरेचसे जण म्हणताय की योग्य होतंय, काही म्हणतायत की अयोग्य होतंय. तर आता मी माझं मत मांडणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला मी तो GR देखील दाखवणार आहे, त्यातल्या काही गोष्टी सांगणार देखील आहे आणि पुढं म्हणजे यावर आपल्याला काय करता येईल, कारण ज्यावेळी ॲक्च्युअल GR बाहेर पडेल <coughs> तेव्हा त्याचा अभ्यास करून जर त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला चुकीच्या आढळल्या तर त्याला आपल्याला विरोधही करावा लागणार आहे, कारण शिक्षक भरती एकतर गेल्या 10 वर्षांपासून झालेली नाही आहे, आता कुठेतरी त्याला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर हे अशा प्रकारचे निर्णय झाल्यामुळे विद्यार्थ्यांवर जे एवढ्या वर्षांपासून वेट करत आहेत त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होणार आहे. कारण 2 ऑगस्टमध्ये ज्यांनी CTET clear केलेली आहे त्यांना या भरतीमध्ये संधी मिळालेली नाही. आणि मला सेकंड फेजच्या बाबतीमध्ये बरेचसे जण म्हणत होते की मॅडम आम्हाला एडिटिंगचा ऑप्शन मिळेल का, आणि ऑगस्टवाल्यांना ऑगस्टची जी CTET झाली होती की आम्हाला संधी मिळेल का, तर मी अगोदरही सांगितलं की नाही, तुम्हाला संधी मिळणार नाही, तुम्ही त्याची वाट बिलकुल बघू नका, थर्ड टेटचा अभ्यास करा. आणि जर मित्रांनो ती जर जिल्हावाईज भरती झाली ना तर तुमचं खूप अवघड होऊन बसेल बरं का, कारण जिल्हावाईज भरती ही अतिशय चुकीची आहे. काय आहे की काही जिल्ह्यांमध्ये जास्त मेरिट लागतं, काही जिल्ह्यांमध्ये कमी मेरिट लागतं आणि मराठवाडा हा जो आहे ऑल टाइम हाय मेरिट इथे लागत असतं. मग तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात जा, कुठल्याही जिल्ह्यात जा, जर विभागवार भरती घेतली तरी मराठवाड्याचं मेरिट जास्त लागणार आहे, जर जिल्हावाईज भरती घेतली तरी देखील मराठवाड्यामधील काही जिल्हे असे आहेत की त्याचं मेरिट हाय लागणार आहे. मग सेम गोष्ट होती की मग कोकणातलं मेरिट कमी कमी आणि मग जे जास्त अभ्यास म्हणजे जास्त मार्क घेणारे मुलं आहेत ते घरी बसणार. हे या जिल्हा भरतीमध्ये होणार आहे, जिल्हावाईज भरतीमध्ये होणार आहे आणि ते 100% तसंच होणार आहे. बऱ्याचशा जणांना असं वाटत असेल की नाही जिल्हावाईज भरती होईल मग आम्ही तिथे फॉर्म भरू की आमचं तिथं सिलेक्शन होईल, ही सेकंड फेज होऊच नाहीये आणि मग थर्ड टेटच व्हावी आणि मग जिल्हावाईज भरती व्हावी, जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. जर तुम्हाला या आपल्या 2022च्या टेटमध्ये 5 ते 7 मार्क कमी असेल ना तर आपले बंधू भगिनी बसलेले आहेत तिथं अन्नत्याग उपोषणाला बसतील, मी त्यावर वेगळा व्हिडिओ बनवते, उद्यापासून अन्नत्याग उपोषणाला बसणार आहेत, तर तुम्ही तिथे जा, त्यांना सपोर्ट करा, कारण त्यामध्ये जर जास्त जागा आल्या तर तुमचा फायदा आहे. माझे शब्द लिहून घ्या, जिल्हा वाईज भरती झाली तर मेरिट हे खूप वेगळं लागू शकतं, सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या होणार आहे. तुम्ही प्रत्येक जण एक कम्फर्ट झोनमधला जिल्हा बघून तिथे फॉर्म भरतो आणि मेरिट ऑल टाईम हाय लागतं. तुम्ही तलाठी भरतीमध्ये बघितलं असेल कशा प्रकारचं मेरिट लागलं, अगदी 170-70 मार्क घेऊन आम्हाला आमचं सिलेक्शन आमच्या जिल्ह्यामध्ये झालेलं नाही. तुम्ही विचार करू शकता की कशा प्रकारे शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये होईल. आणि आता सगळेजण जागरूक आहेत, म्हणजे ऑगस्टमध्ये CTET clear केलेले, आता जुलैमध्ये CTET clear केलेले आणि आणखी आता समजा ते त्याचबरोबर अगोदरचे जे राहिलेले ते सगळेच जण आता पुढच्या भरतीमध्ये राहणार आहे आणि प्रत्येकजण स्वतःच्या जिल्ह्यालाच मग प्रेफरन्स देणार किंवा स्वतःच्या जिल्ह्यालाच प्रायोरिटी देणार. मला सांगा, जिल्हावाईज भरती झाल्यानंतर तुम्ही स्वतःचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात, म्हणजे आपण फार फार तर आसपासच्या जिल्ह्यामध्ये जाऊ आणि आपला विभाग सोडून तर कुणीच कुठे जायला तयार नसतं. तर मग अशा वेळी काय होणार की मुलं इकडे जास्त आहेत. मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर मुलांची संख्या, जी अभ्यास करणाऱ्यांची संख्या किंवा परीक्षा देणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे तुलनेमध्ये कोकणाच्या किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये इकडचे विद्यार्थी जास्त आहेत. मी असं म्हणणार नाही की तुलना वगैरे, पण एक आहे थोडंसं थोडं पर्सेंटेज जास्त येतं. आणि पश्चिम महाराष्ट्राचं तसं म्हणायला गेलं तर तिथेही विद्यार्थी जास्तच आहे, अभ्यास करणारे विद्यार्थी देखील आहे. परंतु मग कोकणामध्ये वगैरे आपल्यासारख्याला म्हणजे तुम्हाला संधी मिळणार नाही, जागा असूनही तुम्हाला संधी मिळणार नाही, जास्त मार्क्स असूनही संधी मिळणार नाही. त्याचमुळे केंद्रीय पद्धतीची जी भरती प्रक्रिया आता होत आहे किंवा आहे तीच योग्य आहे मला असं वाटतं. कारण कमी म्हणजे तुम्हाला मेरिटपेक्षा 1-2 मार्क्स कमी असले तरी तुम्हाला तिथे जॉब करण्याची संधी ॲटलिस्ट मिळत होती. कारण महाराष्ट्र आपला आहे, जॉब कुठेही करू शकतो ना, जिल्हाच हवा असा आग्रह का? कारण जर आपल्याला जगायचंय, राहायचंय, काहीतरी मिळवायचंय तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जायला तयार असतात. जर आपण MPSC वगैरे दिली, आपण तुम्ही अधिकारी झाले तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात जाणार ना. मग शिक्षक भरतीतच तुम्हाला स्वतःचा घरचा जिल्हा का हवा? कुणालाच नकोय. परंतु कुठंतरी काय की शिक्षण मंत्र्यांना तेव्हाच ते विभागवाईज भरतीचं करायचं होतं, ते तेव्हा शक्य झालं नाही, तर ते आत्ता असं इम्प्लिमेंट होत आहे. आणि याचा तोटा असा आहे, त्यांचं जरी म्हणणं असेल की आंतरजिल्हा बदलीची मागणी जास्तीत जास्त केली जाते, तर खरं सांगायचं मित्रांनो की जिल्हांतर्गत बदल्या तर होतातच ना. एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात लोक जातात, एका शाळेवरून दुसऱ्या शाळेवर जातात, शिक्षकांची बदली जर होतच आहे मग जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदलीच होते आणि शिक्षक निघून जातात असं काही होत नाही. बऱ्याचशा अशा शाळा आहेत जिथं 200-200 पट आहेत, तिथं फक्त 4 शिक्षक आहेत आणि ते शिक्षक शिकवतात. तशी परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये नाही आहे. खूप कमी पटावर 2-2, 3-3 शिक्षक आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी शिक्षक नाही किंवा त्या ठिकाणचे शिक्षक आंतरजिल्हा बदलीने जातात किंवा पर्टिक्युलर एखाद्या विभागावर या पद्धतीच्या भरतीने, केंद्रीय पद्धतीच्या भरतीने कुठंतरी काही जिल्ह्यांवर अन्याय होतो असं अजिबात नाही. परंतु आता कसं आहे की तशी मनस्थिती करून घेतली आहे, त्याचा तोटा कुणाला होणार आहे की तुम्हाला होणार आहे, चांगला अभ्यास करणाऱ्याला होणार आहे. तर बघूया आपण कसं कसं होतं. माझ्या मते तरी जर करायचंच असेल, जे आयुक्त आपले मांढरे साहेब आहेत ते हुशार आहेत, तर जर करायचं असेल तर जिल्हावाईज न करता विभागावर केलं तर खूप म्हणजे आपल्या बऱ्याचशा अभियोग्यताधारकांचा फायदा होईल की ॲटलिस्ट तुम्ही एका विभाग निवडू शकतात, एका विभागामध्ये 7 ते 8 जिल्हे येतात, तर मग तुम्ही एक विभाग निवडू शकतात. एक जिल्हा निवडला ना तर मग खूप अवघड होऊन बसेल मेरिटचं. आणि ही रियालिटी आहे. जर सर्वसामान्य अभियोग्यताधारकाचा विचार केला तर ही रियालिटी आहे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्याला मराठी येतं आणि आपण कुठेही जाऊन व्यवस्थित शिकवू शकतो, असं हे माझं ठाम मत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षक भरती ही केंद्रीय पद्धतीनेच व्हायला पाहिजे. परंतु जर त्यासाठी म्हणजे जिल्हा स्तरावर किंवा विभाग स्तरावर भरती प्रक्रियेसाठी जर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एखादा गट नेमला असेल तर ती भरती तशीच होणार आहे. त्याचमुळे मी तुम्हाला म्हणते की आता जो काही सेकंड फेज राऊंड राहिलेला आहे आणि त्यासाठी जे काही आंदोलन चालू आहे तर तिथं तुम्ही जाऊन सपोर्ट करा तुमच्या फायद्यासाठी. त्यात माझा फायदा नाही, पण पुढचा जो धोका आहे ना तो खूप वेगळा आहे, म्हणजे ते खूप वेगळं गणित होणार आहे शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये. आणि मग बरेचसे जण असे म्हणत आहे की हा जो आपला सेकंड फेज बाकी आहे, म्हणजे काही जणांचा म्हणजे सेकंड फेज होऊच नाही आहे, पण सेकंड फेज होणार आहे मित्रांनो. पण त्याच्या बाबतीत मी एक ड्रॉबॅक सांगेल की खरं तर भरपूर जागा शिल्लक आहेत, 10% जागा आहेत, रिक्त अपात्रचं राऊंड आहे, काही संस्थांना तिथे यायचं आहे, ज्यांनी जाहिराती दिल्या नव्हत्या ते तिथे येणार आहेत, जागा भरपूर आहेत. परंतु शासनाने जो हा आपला गट नेमणार आहे, अभ्यास गट नेमत आहे कशासाठी, पुढचा GR येण्यासाठी, आणि एकच महिन्याचा कालावधी दिला आहे. यावरून मला तरी पर्सनली असं वाटतं की हा जो आपला 10% जो राऊंड आहे ना मित्रांनो, खूप कमी जागा देतील आणि उर्वरित ज्या जागा आहेत ना, मग तुमचं भरतीला फुल स्टॉप लागून 3rd TET नंतर आणि 3rd TET नंतर जिल्हावाईज भरती होणार आहे. आता जिल्हावाईज भरती जेव्हा होईल तेव्हा आपली एक मागणी तर पहिली असायला पाहिजे, विभागवार करा अथवा जिल्हावाईज करा, जर तुम्ही करत आहात आम्हाला अगोदर जाहिराती पाहिजे. जर मला ओपनमधून फॉर्म भरायचा आहे, मला संभाजीनगरला फॉर्म भरायचा आहे, आणि जर मला ओपनमधून फॉर्म मी टाकत आहे किंवा मी परीक्षा देत आहे तर मला तिथं ओपनच्या जागा किती आहेत हे मला माहीत असायला हवं. किंवा मी SC ST OBC मधून फॉर्म मला भरायचा आहे किंवा माझी ती कॅटेगरी आहे, तर मला जर त्या ठिकाणी SC ST OBCच्या जागा किती आहे हे माहीतच नाही आहे आणि मी आज फॉर्म भरते, परीक्षा देते, सगळं होतंय आणि उद्या तुम्ही जाहिराती देऊन म्हणता की इथं तर जागाच नव्हती, मग माझे पैसे वाया गेले, माझी मेहनत वाया गेली, मी वेट केलं ते सगळं वाया गेलं. हे असं 22च्या भरतीमध्ये, आपल्या 23च्या भरतीमध्ये विद्यार्थ्यांसोबत घडलं आहे. मग अगोदर जाहिराती आणि त्याच्यानंतर परीक्षा अशा प्रकारचा पवित्रा आपण घ्यायला हवा. आपलं काय झालेलं आहे, यूट्यूब चॅनलनी सुरू केलेले आहेत क्लास. माझं असं क्लासला विरोध नाही आहे, बिलकुलच नाही आहे माझा विरोध. आणि मी तो उलट बऱ्याच जणांना म्हणजे उलट सजेस्ट केलं आहे की तुम्ही इथे जा, तिथे जा, हे करा. पण क्लास सुरू केले आहे, 3rd TET होणार आहे आणि अचानक नोटिफिकेशन येऊन 3rd टेटला तुम्ही बसाल, हे नको आहे आपल्याला. आपल्याला अगोदर जाहिराती पाहिजे आणि मग 3rd TET पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत. आता राहिला प्रश्न जो आता GRचा, तर तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलाच आहे. त्याचबरोबर मी तो थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करते की काय गोष्टी होऊ शकतात ते बघून घेऊया आपण एकदा. बघा मित्रांनो, राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने एक अभ्यास गट गठीत झाला आहे, म्हणजे गठीत करण्यात आलेला आहे. आणि ज्या गोष्टीची आपल्याला 2023च्या सुरुवातीपासून एक कुणकुण लागलेली होती की जिल्हावाईज शिक्षक भरती होणार किंवा जी काही आहे विभागवाईज भरती होणार, तर ते कुठंतरी आता तुम्हाला पूर्णत्वास जाईल असं दिसत आहे. फक्त एवढं आहे की त्याच्यासाठी एक वर्षाचा डिले झालेला आहे. एक वर्षानंतर का होईना त्यांनी जी गोष्ट त्यांना करायची होती शासनाला, प्रशासनाला, त्यासाठी कुठंतरी आता हे आपल्याला होताना दिसत आहे. हा जो निर्णय आहे म्हणजे शासन निर्णय आहे 20 ऑगस्ट 2024चा आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये त्यांनी शासन निर्णय लावलेले आहेत, ते बघून घ्या तुम्ही. प्रस्तावना बघूया आपण काय आहे. तर बघा, सद्यस्थितीमध्ये राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. आणि ही भरती एकदम योग्य आहे. म्हणजे अगदी तुम्हाला असं वाटत असेल की पवित्र पोर्टलमार्फत आपल्याला याच्यामध्ये पैसे मागितले असं झालं, म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये झालं आहे तसं पैसे मागितलेले, परंतु जी आपली शिक्षक भरती याची झाली आहे ना ZPची स्थानिक स्वराज्य संस्थेची, ती तर खूप व्यवस्थित झालेली आहे असं मला वाटतं. 55-60चा मुद्दा जर सोडला तर, कारण तो मुद्दा वेळेवर आला तो तुम्हाला माहिती आहे, तो मुद्दा मी सध्या यात घेत नाही. परंतु जे चालू आहे सध्या ते खूप म्हणजे एवढी भरती याच्यापूर्वी झाली नाही, पण ह्याच जागी जर तुमचं जिल्हा वाईज वगैरे म्हटलं ना, एवढी भरती होणार नाही. पुढे बघा, परंतु शिक्षक भरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत आहे. शिक्षकांना बाहेर जिल्ह्यात काम करावे लागते, त्याबद्दल शिक्षकांना काहीच प्रॉब्लेम नाही. हो, आंतरजिल्हा बदलीची मागणी होते कारण तो त्यांचा हक्क आहे. शिक्षक लागल्यानंतर कुणीच जिल्हा बदलीची मागणी करत नाही. त्यांचा एका पर्टिक्युलर सर्टन त्यांचा जो वर्ष होतात त्यानंतर ते मागणी करतात आणि त्यात काही चुकीचं नाही आहे असं मला वाटतं. कारण जर अशा प्रकारे जिल्हावाईज भरती प्रक्रिया केली तर तुम्ही जिल्हांतर्गत बदल्या तर करणारच आहात ना. फक्त जिल्हावाईज भरती किंवा विभागवार भरती झाली की तिथले तिथले उमेदवार लागणार, मग काय होणार की चांगलं मेरिट असूनही इच्छा असूनही दुसऱ्या जिल्ह्यात काम करायला संधी मिळणारच नाही, म्हणजे आयुष्यभर प्रायव्हेटवर जॉब करावा लागणार, हा त्याचा मोठा ड्रॉबॅक आहे. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यामध्ये शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध करून देऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील. काम तसे शिक्षक अधिक क्षमतेनेच करतात असं मला वाटतं. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चित मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरता एक अभ्यासगट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. हे त्यांच्या विचाराधीन होतं हे आपल्याला सुरुवातीपासून माहीत होतं, फक्त एवढं की त्यांनी एवढी भरती होऊ दिली आणि त्याच्यानंतर तो निर्णय तुमच्यापर्यंत आलेला आहे. तर बघा, राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट गठीत करण्यात येत आहे. तर हे सगळे आहेत, जसं की आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे जे आपले मांढरे सर आहेत ते अध्यक्ष असणार आहेत आणि त्यानंतर उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर, शालेय शिक्षण मंत्री, क्रीडा विभाग हे सदस्य, अशा प्रकारे इथं त्यांनी दिलेले आहेत. त्या नावं वाचण्याची गरज मला वाटत नाही. त्यानंतर आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यासगटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा देखील समावेश करण्यात येईल. आता इथे बघा, हे बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहे. तर यामध्ये समितीची कार्यकक्षा काय असणार आहे? प्रचलित भरती प्रक्रियेतील त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरता आयुक्त शिक्षण यांनी सुचवलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धती ठरविणे आणि यासाठी 1 महिन्याचा त्यांनी कालावधी दिलेला आहे. याचा अर्थ यामध्ये धोक्याची घंटा अशी आहे की जो आपला सेकंड फेज जी होणार आहे ना, सेकंड फेज, त्या सेकंड फेजसाठी कुठंतरी मला ही धोक्याची घंटा वाटते, कारण सेकंड फेजमध्ये बऱ्याचशा जाहिराती येणार आहे आणि ही गोष्ट जर घडली, एका महिन्यामध्ये जर यांनी GR काढला तर सेकंड फेजमध्ये कमी जाहिराती येतील मित्रांनो. तर आपण बघितलंच की कशा प्रकारे हा GR काढला आहे आणि एका महिन्यामध्येच काय कार्यवाही वगैरे करून मग विभागवार असो की जिल्हावाईज असो त्यांना शिक्षक भरती जी आहे शिक्षक भरतीसाठी हे ठरवायचं आहे, दिशा ठरवायची आहे. त्याचमुळे हा जो सेकंड फेजच्या आपल्या ज्या जाहिराती येणं बाकी आहे तर त्यावर तो परिणाम होतो की काय असं मला वाटतंय. आणि बऱ्याच गोष्टी आहेत की म्हणजे ज्या गोष्टी मी बोललेल्या आहेत त्या तशा गोष्टी घडलेल्या पण आहेत, तर याचा परिणाम कदाचित होऊ शकतो. परंतु आपल्या जे अभियोग्यताधारक आहे तर तिथे त्यांनी फुल टू तयारी केलेली आहे, अगदी त्यांचं म्हणजे फुल प्रिपेरेशननी आता छान प्रकारे आंदोलन करत आहे, तर त्या आंदोलनाला सपोर्ट करा जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त जागा या भरती प्रक्रियेमध्ये भरल्या जातील, कारण पुढचा धोका तुम्हाला माहीत आहे, मेरिट हाय लागणार आहे. यावेळी म्हणजे असे लोक आहेत की ज्यांचं 2-2 3-3 मार्काने सिलेक्शन बाकी आहे, ज्यांना मागच्या भरतीमध्ये चांगले मार्क्स होते ते, त्याचबरोबर पुन्हा 2 वेळा CTET clear केलेले असे बरेचसे उमेदवार आता असणार आहेत. आणि त्यात जर विभागवार आणि जिल्हा वाईज भरती झाली तर त्याचे परिणाम कसे होतील, कशा जागा येतील हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मी वेगळं सांगण्याची गरज नाही. I think मी बऱ्याच गोष्टी यातून क्लिअर केलेल्या आहे. म्हणजे 2 व्हिडिओ जे बनवायचे होते मला, एक म्हणजे आपल्या आंदोलनावर आणि एक जो होता या जिल्हा वाईज किंवा विभागवार जी भरती प्रक्रिया होती त्यावर, दोन्ही गोष्टी मी एकत्रच केल्या आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण मला जे सांगायचं होतं की जर जिल्हा वाईज भरती झाली तर किती तोटा होऊ शकतो, जागा खूप कमी कमी येणार, कमी कमी जागेमध्ये भरपूर उमेदवार असणार, परीक्षा आपली IBPS घेणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे IBPSच्या परीक्षा कशा असतात, त्या परीक्षेमधून तुम्हाला इथे यायचं आहे आणि त्यामध्ये जर समजा 1 आणि 2 मार्कांनी सिलेक्शन राहिलं आणि त्याच मार्कावर बऱ्याचदा असं होतं की आपल्या काही जिल्ह्यांमध्ये असं असतं की ते मेरिट खूप जास्त खाली येऊन जातं आणि मग असं होतं की जर हीच भरती केंद्रीय पद्धतीने झाली असती तर माझा त्या जिल्ह्यामध्ये लागत होता, असं आपलं होतं. अशी गोष्ट होणार तुमच्या बाबतीमध्ये आणि काय होणार मग कुठंतरी फक्त एवढं आहे की मला माझ्या जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे म्हणून काही उमेदवार घरीच राहणार, तर हा त्याचा खूप मोठा तोटा आहे असं मला वाटतं. आम्ही जरी आता समजा प्रशासनामध्ये आलेलं असलं तरी पण भविष्यातले तोटे दिसत आहेत, तर मी तेच तुम्हाला हे यामधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जाहिराती येण्यापूर्वी तर परीक्षा घेतलीच जाऊ नये यासाठी आपला विरोध व्हायलाच पाहिजे, ते आपण पुढे बघू. आता GR आल्यानंतर त्याबद्दल वेगळा अभ्यास करून मी व्हिडिओ बनवेल, तुमच्याशी बोलेल. तर या जिल्हा भरतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, जिल्हा वाईज व्हायला हवी, विभागावर व्हायला हवी की जी सध्या पवित्र पोर्टलमार्फत आहे तशी भरती प्रक्रिया व्हायला पाहिजे. कारण जर पवित्र पोर्टल बंद झालं ना तर शिक्षक भरतीमध्ये होणारा भ्रष्टाचार मी वेगळा तुम्हाला सांगू नये असं मला वाटतं की यापूर्वी काय झालं हे तुम्हाला माहीत आहे, यानंतर काय होईल तर ते हेही तुम्हाला चांगलं कळालेलं असेल. त्यामुळे हे जे पवित्र पोर्टल थ्रू होतं आहे किंवा जे आयुक्त मांढरे सरांच्या याच्याखाली म्हणजे गायडन्सखाली जे होतं आत्तापर्यंत तर तेच योग्य होतं असं मी तुम्हाला सांगेल आणि तेच तुमच्यासाठी योग्य राहणार आहे. तर बघूया आपण काय काय गोष्टी होतात. मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका आणि आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही तुम्ही काय करतात की आपले व्हिडिओज खूप जण बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.